star प्रवाहावरील लोकप्रिय मालिका ठरलं तर मग या मालिकेतील लोकप्रिय अभिनेत्री jui Gadkari. जुईने काही दिवसापूर्वी चाहत्यांना काळजीत टाकणारी पोस्ट केली होती. त्यात तिच्या हाताला सलाईन लावलेली होती. ती म्हणाली, आज डिस्चार्ज मिळेल. या पोस्टमुळे तिचे चाहते काळजीत पडले होते. दरम्यान जुईने परत एकदा अपडेट दिली की तिच्यावर शस्त्रक्रिया झाली आहे. कशाची शस्त्रक्रिया झाली याबाबत तिने काहीही माहिती दिली नाही. जे काही घडलं त्याबाबत ती लवकरच माहिती देईल असं तिने स्पष्ट केलं. जुईने स्वतःचे फोटो शेअर करत म्हटलं, सर्जरी झाल्यानंतर स्वतःचा मेकअप केलेला फोटो कसा दिसतो यासाठी हे फोटो शेअर करत आहे. कदाचित हे फोटो मी डिलीट करेल. जुई म्हणते, माझ्याबाबत खोट्या अफवा पसरवू नका. मालिकेचं शूटिंग थांबलंय असं काही नाही. मी मालिकेत काम करणं सोडलं नाही. थोडे पेशन्स ठेवा आणि ठरलं तर मग या मालिकेवर प्रेम करत राहा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला विसरू नका. कलाकार विश्व या यूट्यूब चॅनलला आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.